हॅलो, नमस्कार, मी Atul pawar. आपणा सर्वांसमोर येण्याचं कारण असं की लवकरच यूट्यूबवरती आपली एक shortfilm प्रदर्शित होत आहे, जिचं नाव आहे जलधार. पाच मिनिटाची ही shortfilm आहे. अतिशय सुंदर आणि मार्मिक अशा पद्धतीने पाण्याबद्दल संदेश देणारी ही shortfilm आहे. या shortfilmचे लेखक दिग्दर्शक आमचे मित्र Sachin Mali सर आहेत. तसेच या shortfilmचे शूटिंग एडिटिंग आमचे बंधू विधान पवार यांनी केलं आहे आणि या shortfilmचे कला दिग्दर्शन हे मी स्वतः केलं आहे. तसेच पाणी पुरवठा विभाग पंचायत समितीतील अधिकाऱ्यांचा एक कॉमिओ रोल आहे, एक छोटीशी भूमिका आहे, ती या shortfilmमध्ये मी स्वतः केली आहे. अतिशय सुंदर आणि मार्मिक अशा पद्धतीचे या shortfilmचं चित्रीकरण आहे आणि आम्ही खूप कमी वेळामध्ये ही shortfilm बनवण्याचा एक प्रयत्न केला आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे महाराष्ट्र शासनाने आयोजन केलेल्या jaljivanmishan या योजनेअंतर्गत एक स्पर्धा भरवली होती आणि या स्पर्धेसाठी रत्नागिरी जिल्ह्यातून अनेक वेगवेगळ्या तालुक्यातून अनेक shortfilm आल्या होत्या. यामध्ये मंडणगड तालुक्यातील या जलधारने प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि खरंच ही एक आनंदाची गोष्ट आहे. तर यूट्यूबवरती प्रदर्शित झाल्यानंतर या लघुचित्रपटाला तुम्ही सुद्धा भरघोस प्रेम करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. धन्यवाद.